हाय यूट्यूब फॅमिली, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. हे बघा, थोडंसं वेगळं लटकन आहे. तर हे लटकन कसं बनवायचं त्याचा व्हिडिओ संपूर्ण बघा. आणि तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब लाईक नसेल केलं तर सबस्क्राईब लाईक करा. हे बघा, असे तीन तुकडे घ्यायचे आपल्याला चार चार इंचाचे आणि त्यांना हे बघा असं करायचं. हे बघा, इतकं इतकं अंतर ठेवायचा. आणि याला साईडने पिन लावून घ्यायचे. हे बघा, हे बघा अशी पिन लावून घ्यायची म्हणजे कपडा सरकत नाही. हे बघा, अशी पिन लावून घ्यायची आणि मधोमध एक टीप मारायची. मधोमध एक टीप मारल्यानंतर इकडं सुद्धा आपल्याला एक टीप मारायची अशी. इकडं सुद्धा आपल्याला एक अशी टीप मारून घ्यायची आहे बघा. आणि पिन काढून टाकायची. हे बघा, दोरी अशी ठेवायची. हे बघा, बरोबर मध्यभागी अशी दोरी ठेवायची आणि हा कपडा असा फोल्ड करायचा. आणि हे बघा, हे सुद्धा आतमध्ये असं दुमतून घ्यायचं. प्रत्येक तुकड्याचा कपडा आतमध्ये दुमतून घ्यायचा. हे बघा, अशा पद्धतीने दुमतून घ्यायचं एकदम व्यवस्थित. हे बघा, असं हे दुमतून घ्यायचं. पुन्हा एक टीप मारायची. अशा दोन टिपा मारल्यानंतर हे जो साईडचा कपडा आहे ना तो असा कट करायचा. आणि तो कट केल्यानंतर आपल्याला काय करायचं, हे बघा असं सुईचं करायचं. इतके छान लटकन बनलेले आहेत. हे बघा, एकदम सुंदर असे लटकन तयार झालेले आहे. असे लटकन तुम्ही सुद्धा बनवू शकता, एकदम सोपे आहे. तर हे बघा, आपले असे हे दोन लटकन तयार आहेत. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच सबस्क्राईब लाईक करा. बाय.